नगरपरिषद क्षेत्रातील समस्या, ग्रामीण भागातील समस्या आणि शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर काँग्रेस कमिटीच्या वतीने त्रिमूर्ती चौकात आंदोलन करण्यात आले. भंडारा शहरातील त्रिमूर्ती चौकात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या आदेशानुसार दिनांक तीन मार्च रोजी दुपारी चार वाजता दरम्यान नगरपरिषद क्षेत्रातील समस्या, ग्रामीण भागातील समस्या आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर आंदोलन करण्यात आले. यावेळी केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. सदर आंदोलनाला शासकीय विश्रामगृह भंडारा येथून सुरुवात करण्यात आली. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालय भंडारा येथे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. सदर आंदोलनाचे नेतृत्व काँग्रेस कमिटीचे भंडारा जिल्हाध्यक्ष मोहन पंचभाई यांनी केले. याप्रसंगी काँग्रेस कमिटीचे प्रदेश पदाधिकारी, जिल्ह्यातील वरिष्ठ पदाधिकारी, महिला काँग्रेस, युवक काँग्रेस, सर्व तालुका आणि शहर अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ता मोठ्या संख्येने उपस्थित होते.